55 वर्षांची परंपरा जपणारा सजलपूरमधील अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात सुरू. सजलपूर, मौजे सजलपूर येथे गेल्या 55 वर्षांपासून अखंडपणे चालत आलेल्या हरिनाम सप्ताहाची सुरुवात दिनांक जुलै 31 रोजी पपू कुशीनाथ बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. गावातील ग्रामस्थ व युवक मंडळाच्या उत्स्फूर्त सहभागामुळे हा पारायण सोहळा अधिक भव्य स्वरूपात पार पडत आहे. या सप्ताहात विविध नामवंत कीर्तनकार आपले कीर्तन सादर करत आहेत. याच पार्श्वभूमीवर दिनांक 9 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते 11 या वेळेत श्री अर्जुन महाराज तनपुरे, महिपती महाराज देवस्थान अध्यक्ष यांचे विशेष जाहीर कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. कीर्तनानंतर महाप्रसादाचा कार्यक्रमही होणार आहे. ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि भक्तिभावाने सजलपूर येथे गेली अनेक दशके अखंड हरिनामाचा झराच वाहत आहे. हा सप्ताह हे त्या श्रद्धेचे आणि भक्तीचे प्रतीक ठरत आहे.
सर्वाश्रेष्ठता
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.